गोंदिया विधानसभा मतदारसंघात सध्या आजी आमदाराच्या निधीतून प्रत्येक गावात कोट्यवधीच्या सिमेंट रस्ते, नाली, महिला भवन आदींच्या कामाची जोरात गती आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 1 व महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना तसेच आमदारांच्या स्थानिक निधी यांच्या माध्यमातून ही कामे सुरू आहेत. मात्र निवडणुकीपूर्वी काम आटोपण्याच्या घाईत कुणीही मटेरियलची गुणवत्ता तपासत नाही. संबंधित ग्रामपंचायतीची भूमिकाही संशयास्पद वाटते, कारण अनेक ठिकाणी सरपंचच कंत्राटदार असल्याची शंका निर्माण झाली आहे. कोचेवाही येथे तयार होणाऱ्या सिमेंट रस्त्याच्या बांधकामात गुणवत्ता पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. नागरिकांच्या तक्रारीनंतरही ग्रामपंचायत याकडे लक्ष देत नाही. अर्जुन येथे 26 लाख रुपयांच्या निधीतून सिमेंट रस्ते व नाली बांधकाम सुरू आहे. मात्र सिमेंट कॉन्क्रीटच्या मिश्रणाची गुणवत्ता तपासली जात नाही. अभियंता आणि शाखा अभियंता यांचे या कामाकडे दुर्लक्ष झाले असून या कामाचे परिणाम एक महिन्यातच दिसतील असा नागरिकांचा आरोप आहे.
मांग टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.